गेलायत बघा रानात वैरण काढायच्याला. ते बघा लय लांब रान आहे, झूम करून दाखवते. पाक म्हणजे पाक खाली रान आहे बघा तिकडं. असा ऊस आला हिरवा गार इकडं. इकडं पण ऊस आहे, तिकडं झेंडूची फुलं आणि कलिंगड आहेत बघा. त्या आंब्याची पूर्ण बाग आहे आणि ते तिथं वैरण दिसते की नाही, तिथं अहो वैरण काढतात बघा. आंब्याला एवढं आंबा लागले पण कच्चे आहेत, अजून पिकलेले नाहीत, पण लय छान लागतात आंबे बघ इकडचे. आणि खाली तुम्हाला सगळं दाखवते, तिथं भाभी आणि कोणतरी दुसरं गवत काढते बघा. तिथं बघा काढतात वैरण, ते बघा. एवढी काढतात, एवढी काढायचे म्हणून मधनं सुरुवात केली आहे बघा. इकडे बघा की, आओ तिकडं आहे ते मोठे आंब्याची बाग आहे बघा. एवढं आंबा लागले नाही, बास उचले मुजले आंबा लागलेत. या खायला तुम्ही पण. हे सगळं मोकळं रान आहे बघा. पटंग कसला भारी सनसेट झालाय, मस्त झालाय सनसेट अजून वा.
हा लय मोठा बी काय लागला एवढा.
मला वाटलं पोर आली की काय माग नाही, पोर आली माग बघा. कशी वैरण बघा.
झालं काढायचे ते उरच
कशाच्या
मसरांचे.
होय धारा काढायचे ते. मग तुमचं चूर काय
हा
तुमचं चूर काय की तेव्हा काढायचं अजून थोडंच आहे की कुठं लय. आंब्याची बाग आहे, आंब्यानं आता गज भरले पण कच्च्या कैऱ्या आहेत, त्याच्यामुळं काही तोडू पण शकत नाही, खाऊ पण शकत नाही आंबट. आले आले हो हो आले. तिकडे भाभी आवाज द्यायला लागलेत, बघू आपण आता जाऊया बाबूकडे. इकडे आंब्याची झाड आहे बघ, आपल्याला भाभी बोलवायला लागलेत बघा, आपण जाऊया काय म्हणतात बघूया. ते गवत काढतात खालच्या रानात बघा का इकडं ऊसाची लागण केलेलं आहे बघ इकडं बघा केलेलं सगळी पूर्ण लागण आहे. नाही बाबा मला नाही जात. काल ते कसलं का चावलं माहिती आहे, थोडं घेतलं तर उचलून.
थोडं घे,
नाही बाबा नो, नाही वा चावतंय ते ले.
थोडं घे.
काल चावलं माझ्या डोक्याला, उगाच आणलं वाटायला लागलं मी उचलून.
अगं घे की.
नको बाबा नो. काढलेला आहे बघा सगळं ह्याच्यातला गहू काढून टाकलेला आहे. आणि ह्याच्यात काय करायचं आहे
ज्वारी.
ज्वारी टाकायची, ज्वारी ह्याच्यात. आणि खाली तर लागण केलेलीच आहे, त्याच्या खाली पण लागणच केलेली आहे ना.
सगळं आता मोकळं आहे बघा. सगळीची रान आता मोकळे झालेले आहेत बघा. थोडं थोडं पेरणार आहेत बघा सगळे आता. आणि त्या आंब्याची बाग केवढी मस्त आहे की नाही, बासच लय भारी आंब्याची बाग आहे.